MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
येथे शंभर दिवसीय टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत आरोग्य शिबिर घेण्यात आले. वणी तालुक्यातील राजूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात शिबिर घेण्यात आले असून सदर शिबिराला माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सागर जाधव सर कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी उपस्थित होते. तसेच सहअध्यक्ष माननीय संदीपजी भगत साहेब, माजी जिल्हा परिषद यवतमाळ उद्घाटक सौ अश्विनी बलकी मॅडम, प्रमुख अतिथी माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्या प्रणिताताई असलम, तसेच माननीय जिल्हा क्षयरोग कार्यालय यवतमाळ विभागातील आरोग्य सहाय्यक माननीय श्री आशिषजी देशमुख सर हजर होते. सदर शिबिरामध्ये एकूण एकशे पंचवीस संशयितांचे एक्स रे काढण्यात आले. सहा लोकांची सीवाय टीबी टेस्ट करण्यात आली. क्षयरोगांचे काम उत्कृष्ट करणाऱ्या आशा वर्कर्सना सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. विशेष म्हणजे क्षयरोग जनजागृती करण्याकरिता रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. उत्कृष्ट रांगोळी असणाऱ्या स्पर्धकांना प्रथम, द्वितीय व तृतीय असे क्रमांक देऊन त्यांना शील्ड देण्यात आले. विशेषतः म्हणजे X ray technician Darade sir व शिवदास श्रीरामे सर, सुरेश काका यांनी एकशे पंचवीस एक्स रे काढले. तसेच प्राध्यापक आमदार केंद्र येथील सर्व आरोग्य कर्मचारी तसेच आरोग्य सहाय्यक श्री किरण तुळजापुरे सर, राजेश वाडी सर, अवनी अधिकारी सुरेश सर, समुदाय आरोग्य अधिकारी राऊत सर व सर्व आशाताई यांनी विशेष सहकार्य केले. माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सागर जाधव सर तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर समीर there sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिराचे संचालन वरिष्ठ क्षयरोग पर्यवेक्षक मारुती पुनवटकर यांनी केले. प्रास्ताविक प्राध्यापक आमदार केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तेजस आसवले सर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सागर जाधव सर यांनी क्षयरोगाचे लक्षणे, तपासण्या व औषधोपचाराविषयी माहिती दिली. सहअध्यक्ष माननीय संघदीपजी भगत साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, सर्व संशयितांना क्षयरोगाची तपासणी करण्याबाबत सर्व जनतेला आवाहन केले. तसेच माजी ग्रामपंचायत सरपंच तथा सदस्या प्रणिताताई असलम यांनी क्षयरोग जनजागृती व लोकजागृती करण्याबाबत तसेच जास्तीत जास्त तपासण्या करून प्रशासनाला सहकार्य करण्याबाबत मार्गदर्शन केले. उपसरपंच अश्विनी बलके मॅडम यांनी फूड बास्केट किट वाटप करून क्षयरुग्णास मदत करण्याबाबत आपले विचार मांडले. यावेळी या रुग्णांची सांगता वरिष्ठ प्रयोगशाळा पर्यवेक्षिका कुमारी नीता बतकुले मॅडम यांनी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले.